नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 18 ऑगस्ट दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 18, 19 आणि 20 ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम सध्या कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर केरळच्या आसपास, इकडे कर्नाटक केरळच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. यातूनच एक दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र करत असेच विदर्भ, मराठवाडापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. याच्यामुळे या भागात मागील 2 दिवसापासून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जने सक्रिय आहे. तसेच पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती, axis of monsoon Rajasthan, Madhya Pradesh, Punjab अशीच इकडे उडीसा करत या बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. उर्वरित ऑफशोअर ट्रफ जे असते महाराष्ट्र किनारपट्टीपासून कर्नाटक किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे, पण याची तीव्रता पूर्णपणे कमी असल्यामुळे किनारपट्टीवरचा पाऊस हा मागील काही दिवसात कमी झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात इकडे अमरावतीचे उत्तर भाग, नागपूरचे उत्तर भाग, याच्यानंतर वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच सोलापूरच्या दक्षिण भागात सुद्धा हलका मध्यम एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. सातारा, सांगली जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नाशिकच्या पूर्व भागात थोड्याफार क्षेत्रासाठी उत्तर भागात एक मेघगर्जनेसह पाऊस देणारा ढग सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 18 ऑगस्टचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुकावाईज, त्याच्यानंतर 19 आणि 20 ऑगस्टचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, तसेच सांगली, कोल्हापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार तर काही भागात मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 18 ऑगस्टसाठी राहील. उर्वरित सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकचे राहिलेले भाग या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा जो पट्टा आहे या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस राहील, सार्वत्रिक असा नसेल, व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी होतील. तसेच विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी म्हणजेच थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 18 ऑगस्टसाठी आहे.
त्यानंतर जर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोणत्या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता जास्त राहील, मेघगर्जनेसह पाऊस कोणत्या जिल्ह्यातून राहील, तर इकडे कराड, पाटण, सातारा, खंडाळा, महाबळेश्वर, वाई, फलटण, खटावमान आज थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच पुणे जिल्ह्यात सासवड, बारामती, इंदापूर, वेल्हे, भोर, पुणे सिटी तसेच खेड, जुन्नर हा जो पट्टा आहे, शिरूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. याच्यानंतर सटाणा, माळगाव तसेच नंदगाव, येवला, निफाड, चांदवड हा जो दिंडोरी, कळवण, सुरगाणा हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित नगर जिल्ह्यात श्रीरामपूर, नेवसा, पाथर्डी, श्रीगोंदा, कर्जत, अकोला हा जो पट्टा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, खुलताबाद, वैजापूर या सर्व पट्ट्यातून आजसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित मागाशी आपण जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यावाईज अंदाजानुसार सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी जास्त आहे. पण सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भागात मध्यम स्वरूपाचा होईल, काही भागात मुसळधार पावसाच्या सरी मेघगर्जनेसह आजसाठी म्हणजेच 18 ऑगस्टसाठी सक्रिय राहतील. तर हा झाला 18 ऑगस्टचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या 19 ऑगस्ट रोजी कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, अहमदनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस राहील, सार्वत्रिक असा नसेल. उर्वरित विदर्भात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस राहील, सार्वत्रिक या भागातून सुद्धा नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड विशेष पावसाचा अंदाज नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी 19 ऑगस्टसाठी राहील. तसेच नाशिकचे उत्तर भाग तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. त्यानंतर हा पाऊस थोडाफार 20 ऑगस्ट रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात हा पाऊस शिफ्ट होईल, म्हणजेच या भागात हा पाऊस जाईल. याच्यामुळे 20 ऑगस्ट रोजी या पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, गडचिरोली विदर्भातील सर्व जिल्ह्यातून 20 ऑगस्टसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस जो आहे हा सार्वत्रिक असा नसेल, वळीव स्वरूपाचा जो पाऊस असतो त्याचप्रमाणे हा पाऊस सक्रिय राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व थोडाफार पाऊस झाला तर झाला, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. पुणे, नगर, सोलापूर, बीड, कोल्हापूर, सांगली हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. थोडीफार तीव्रता किंवा व्याप्ती जी आहे ती थोडी 20 तारखेला कमी होण्याचा अंदाज आहे. जालना, परभणी, लातूर हे जे जिल्हे आहेत, हिंगोली, वाशिम या पट्ट्यातसुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जनेसह पाऊस या पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी 20 ऑगस्टसाठी राहील. तर हा झाला आपला 18, 19 आणि 20 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 18 ऑगस्टसाठी कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर तसेच धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, परभणी, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून थोडीफार पावसाची तीव्रता आजसाठी जास्त राहील. उर्वरित सार्वत्रिक असा पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच लातूर, नांदेड या दोन जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. तर हा झाला 18, 19 आणि 20 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.